Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आईचा आहार कसा असावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाळाच्या दुधासाठी आईच्या बऱ्याच कॅलरीज खर्च होत असतात, म्हणूनच आहारात पुरेशा कॅलरीज असाव्यात. उगीच वजन कमी करण्यासाठी आहार एकदम कमी करण्याची घाई करू नये. पहिले दोन महिने तरी वजन उतरण्यासाठी आहार खूप कमी करू नये. अर्थात खूप तेलकट तुपकट खाणं मात्र टाळावे आणि योग्य सल्ल्यानुसार व्यायाम सुरू करावा. बाळाला दूध वजन बाळाला दूध पाजल्यानेही वजन कमी व्हायला मदत होते. आहारात उत्तम प्रतीची प्रथिने हवीत. ती दूध, दही, ताक, पनीर, अंडी, डाळी आणि कडधान्ये यातून मिळतील. आहार पचायला हलका असावा. काही कडधान्ये जसं की छोले, राजमा, वाटाणे यामुळे गॅसेसचा त्रास होऊ शकतो, ते वर्ज्य करावे. उसळी रात्री खाण्यापेक्षा सकाळी खाव्यात. शक्यतो ताजे, घरचे आणि कमी मसाल्याचे अन्न खावे. बाहेरचे पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, फरसाण, भजी, सँडविच टाळावे. दिवसातून दोन वेळा तरी दूध घ्यावे. हेल्दी नाश्ता जरूर घ्यावा. पोट साफ राहावं आणि टाक्यांमुळे वगैरे त्रास होऊ नये म्हणून आहारात भरपूर पालेभाज्या, तंतुमय पदार्थ आणि पाणी याचा समावेश असू द्या. ताजी फळे खावेत. सुरुवातीचे काही दिवस अन्न पातळ किंवा गरम नस नरम असावे, त्यामुळे पचन चांगले राहते. पोहे, गूळ, नाचणी, पालेभाज्या आणि खजूर अशा लोहयुक्त पदार्थांचं प्रमाण वाढवावं, कारण बाळंतपणानंतर रक्त कमी झालेलं असतं. त्याचप्रमाणे स्वतःला आणि बाळाला कॅल्शियम नीट मिळावं आणि आईची हाडे मजबूत राहावीत म्हणून कॅल्शियमयुक्त पदार्थ देखील घ्यावेत. गरज पडली तर योग्य सल्ल्यानुसार लोह आणि कॅल्शियमच्या गोळ्या देखील घ्याव्यात. त्यामुळे बाळंतपणात झालेली झीज भरून निघते. काही पदार्थ नैसर्गिकपणे आईचे दूध वाढायला मदत करतात. उदाहरणार्थ मेथीचे पाने किंवा दाणे, शेपू, अळीव वगैरे. आपल्या व्यायामानुसार आणि वजनानुसार लाडू, मेथीची भजी, अळीवाची कमी कमी तुपातील खीर असे पर्याय निवडावेत. बाळंतपणानंतर भरपूर तूप, लसूण खाणे गरजेचे असते असे काही समज मात्र चुकीचे आहेत, पण समतोल, पोषणयुक्त आणि ताजा आहार घेणं गरजेचे असते.